नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला माहीतच आहे की गुरुवार हा दिवस स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त यांच्यासाठी खूप प्रिय असतो आणि म्हणूनच आपल्याला बरेच जण या दिवशी स्वामी समर्थांना व गुरुदेव दत्त यांना प्रसन्न करून घेण्यासाठी गुरुवारच्या दिवशी स्वामींची पूजा करत असतात. हा व्हिडिओ तुम्ही रील्समध्ये पाहत असाल आणि संपूर्ण माहिती समजली नाही तर याचा संपूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. आपल्याला गुरुवारच्या दिवशी स्वामी समर्थांची एक विशेष सेवा करायची आहे. ही सेवा करत असताना आपल्याला यामध्ये महादेवाचा एक विशेष मंत्राचा जप करायचा आहे. ही सेवा आपल्याला अगदी मनापासून आणि विश्वासाने करायची आहे. मित्रांनो, हा मंत्र तुम्ही सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस केव्हाही केला तरी चालेल. सकाळच्या वेळी जेव्हा पूजा करता तेव्हा घरातील देवपूजा झाल्यानंतर स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर बसून या मंत्राचा जप केला तरीही चालेल किंवा सायंकाळच्या वेळी स्वच्छ हातपाय धुवून जेव्हा तुम्ही तुमच्या तुळशीपाशी दिवा अगरबत्ती लावता त्यावेळेस केली तरीही चालेल. परंतु गुरुवारच्या दिवशी तुम्हाला या विशेष मंत्राचा जप करायचा आहे. मंत्राचा जप करण्यापूर्वी तुम्हाला स्वामींकडे प्रार्थना करून तुमची जी इच्छा आहे ती इच्छा सांगायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. स्वामींकडे प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्हाला हा विशेष मंत्राचा जप करायचा आहे. मित्रांनो, तो मंत्र पुढीलप्रमाणे आहे. ओम श्री भस्मभूताय नमः. ओम श्री भस्मभूताय नमः. या मंत्राचा जप तुम्हाला फक्त 21 वेळा अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. सकाळची वेळ किंवा सायंकाळची वेळ किंवा अगदी दोन्ही वेळेस तुम्ही गुरुवारच्या दिवशी या मंत्राचा जप करू शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.